आणू कुठं इकडे? कुठं? आजीकड? तिकडं त्या वस्तीवर तुझे काय? तिकडं काय सोडवी तिला? हवाने सगळं राडा पडा.
बाई, बकेटीत पडली का साडी?
हा, हे काय? कसं झाकलं होतं त्याच्यावर खालून लाकडं बिकडं काय पळाट टाकायत नव्हतं का? शर्ट इथं टाकलं, धुवायचं नाही का? धुवायचंच काय?
हा.
मग असं काऊन टाकलंस तिकडून?
सकाळी ठेवलं होतं ना ते. पप्पा एक दिवस घालते तर लगेच टाकतात धुईला.
मध्ये सगळा राडा राडा झाला. तर अनुचे कपडे आहेत बघ.
पप्पाचा मोबाईल कुठं आहे ग?
आहे ना.
ते काढा, चार्जिंग लावा.
बिघडलं. कुठे लाईट इथं? तिकडं लाईट आहे वस्तीवर.
आता येते ना संध्याकाळी बोर्ड आणल्यावर.
<coughs> म्हणले बाई इथं, मग काय माहिती का आणतात तर.
लाईट जोडली या, फक्त बोर्ड आणायचं राहिलं अगं.
दादा, अनुला लावून द्या इकडं. वस्तीकडे जायलात ना? चहा पेत बसली आहे? तिथं आजीच्या इथं?
चहा पिऊन पिऊन बसली.
खरं?
आले बघ पप्पा.
ते बापा आता विचारतात बघ अनुला. <coughs> चल बरं, कुठं बसली तर बघू दे. झाकून ठेवावं इथे.
बरं.
हो, बरं. झाकून ठेवा.
बरं की.
आता मग लय जीवावर आलं आणि बरं की म्हणायला आता.
अगं माय.
तिकडून घागरा आणायला लावली म्हणून यायला असं. काय मोबाईल चार्जिंग लावा गेलतात का? लाईट गेली. गेली. पाणी तर असेल ना, लाईट गेली तरी. ती एक पुढे येते आणि इथं येऊन बसती मस्त वस्तीवर. बरं आहे आता. आणू काय? खरं. कुठं आहे गं आणू?
ती काय तिथं? मांजर घ्यायची आपल्याला.
होय.
हा. मांजर घ्यायची, मांजर. मला म्हणते मांजर.
आणि मी तिथंच उभी राहिला, हुडकीत आहे तुला, कुठं गेली आणू म्हणून. कुठं आहे?
मायापाशीच बसली ना.
हा.
बरं, चहा द्याला. एक बार द्याला दूध चहा. पुन्हा म्हणते, अजून द्या ना आम्हाला दूध चहा द्या. मग अजून द्या की.
भांडून चहा प्यायली का?
हा, आणि बिस्कुट आहे का? मला अगं बिस्कुट आणते तर कशाची येते ना आमच्या.
जावण मांजर चावत असते.
नाही मांजर.
असते मांजर. बाई, तिच्या जवळ.
गरीब आहे मम्मी.
गरीब आहे?
हा.
काय नाही करत ती मांजर?
काय नाही करीत. घे.
काय ना करीस?
चल तिकडे बाहेर.
माय ओ.
लय गरीब आहे मांजर.
बरं आहे, मांजर गरीब आहे म्हणतात नसतं एखादी मांजर लय पिचळती ना.
हा, नाही, लय गरीब आहे मांजर.
कशी बघायला लागली या.
हो, आता हे ना पोरं ते हे आणतो ना धरून.
तिला माहित. आई आई, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
ते काय तिला धरून आणलं बाई.
मांजर लय गरीब आहे नसतं एखादी मांजर लय असती या.
बाहेर चल, बाहेर चल.
आगाऊ.
नाही, आमची नाही येते.
पाळलेली आहे.
हो, टाकीतो खायला किती टाकीतो.
होय म्हणे. काय नाव आहे
मला घेऊ दे ना आणू एकदा.
आपलं तेच म्हणायचं.
घेऊ दे की.
हे घेऊ होय मी मोठी.
नाही ताईला.
कशाला चावन ना मला मोठी.
ताईला म्हणते, ताईला मोठी घे.
तुला मा लागन काय बा. बरं आहे, आजी आजापाशी इथं मांजर आहे तर येऊन इथं मस्त खेळत बसली या.
हो, मी आता चहा केला म्हणते, मी दिला आपल्या आड्याला तर पुन्हा अजून म्हणले.
त्यांना
मला म्हणले बिस्किट द्या मला. आम्ही
सोड ना, सोड ना, नको रडू. दे त्याच्याजवळ.
म्हातारे माणसं खात नाही.
बघ ती मांजर आली तर बघ लगेच पुळपुळ आली. पिचळून बरं का ती.
तिला वाटलं काम धरलं मग लेकरू. अहो, एक एक दिवशी त्या इथं टेकले का त्यानं
हा.
बाई पाडती त्याला.
दातानं धरून नेलं घरात.
आणू बाळ आहे का ते? नको तसं दाबू. सोड सोड सोड, बाळ आहे.
सात घर इथं
मम्मी
दे इकडे, दे माझ्याकडे दे.
मम्मी लय भारी ग.
हा हा हो, घ्यायचं की तुझ्यासारखंच आहे भारी.
आपल्याला घ्यायचं का?
लय आगाव होईल तुझ्यावानी पुन्हा.
दूध पाजायचं.
हो, चल आपण दूध पाजायला नेऊ त्याला.
दूध पाजायचं. धर गे, धर हा.
आणि आमचे पप्पा दूध आणते म्हणली.
दूध पाजा घे आपल्याला.
ते माझ्याकडं.
येऊ नका गे. हा,
ही म्हणली आमचे पप्पा दूध आणते.
कशाच आहे त्यांना नाही मांजर आवडत.
नाही, त्या म्हणल्या दूध आहे का तुमच्या इथं? म्हणजे आमचे पप्पा दूध आणते.
हा. <laughs> बघते बघते, हे बघ मनी कशी बघायली आहे. मनी कशी बघायली बघते, नको म्हणते घेऊ. हाय का ते बघ. हे सोड अस्मिता मध्ये सोड.
ए,
ते बघ तिचा जीव कसा व्हायला लागलाय.
तिकडे देऊ दे ती एका तिच्या मम्मीकडे.
ए, तिकडे टाका, तिकडे टाका, मरण मरण मरण.
बरं बरं, थांबा, मला हे सोडू द्या.
पाणी भरायचं, चला आपल्याला पाणी घ्यायचं या.
भाकरी टाका थोडं थोडं पाणी घालून.
सरक आणू.
बघ द्या म्हणाली बाळाला, द्या म्हणाली माझ्या.
तीन आहेत बाई मम्मी, तीन आहेत.
तीन पिले इथं.
हो, ती नाही.
माय लय पण मांजर गरीब आहे वय. नसता एखादी मांजर हात लावू देत नाही.
नाही नाही देत एखाद्या मांजरी नाही पिरू लांब.
हो, तेव्हा का मांजरीच्या पिल्यासाठी रडायला लागली आहे.
का त्या ती रडली काम रडायली पोरगी तुमची बघा.
<laughs> ए गा बस उठ ए. उठ नका, ती मनी चावत असती या.
आणू इथंच खोलून ठेव तिच्या संग.
जा आणि उठ, रडू नको. हा ना आण आणि ती चावली की काय नाही मग. लहानपणापासून तिला मांजर लय आवडती.
हो ना, मुलं असतात लेकरं.
वर्षाची होती तेव्हापासून तिला मांजर आवडती.
अहो, मान आज हे बी घेऊ घेऊ मिरवतो बाई, मग हे हो. काय नाव आहे त्याचं?
बघ ती चावण तुला तेच म्हणते, इकडे चल.
मग आमच्या सोबतीच्या पोरांसारखं.
चल चल चल, नका नका, चल इकडे. मावशीला बोलत बस इथं, चल.
हो ना.
आता दिसली नाही आणि मग नाही म्हणतो.
कसली शिळी भारी आहे, वडवणीच्या बाजारात घेतलेली.
होती एक.
काढा याय नाही आणू. अस्मिता धर ग. बाई, पिले तिकडं घ्यायला लागल्यात पोरी, तरी मांजर इकडे येऊन बसली. किती गरीब आहे मांजर.
नाही, मांजर नाही काय करत.
<laughs> तिला सुद्धा धरायला लागली ती.
तुम्ही घेऊन गेला तर ते तुमच्या मागे येईल, तुमच्या मागे येईल ते.
हा, मग काय.
मोठ्या सुद्धा मांजरे धरायली बघा ना.
हो ना.
माय नको ग अस्मिता, काय तुम्हाला पिले घेऊन चालायलात ग.
हे बघ कसलं आहे भुरं भुरं.
<laughs> तेच आणलं होतं नागुनी काल कोप्यावर. मग काय कालवा चालला ग, त्याच्या मायपासून आणलंय बाजूला म्हणून.
एखादा बोका बोका असं दोन तीन देत ना.
बघ आली ही बी, ते बघ, ते बघ आली ती बी, आली आली आली.
जरा.
आ, इकडे ये तू पण.
<laughs> ती म्हणे काय माझ्या लेकराला परेशान करायला लागले ते.
हो हो ना, तर काय तर.
<laughs>
म्हणजे आतापर्यंत कोणी घेतलं नाही.
कोणी हात लावला नाही म्हणे आता पस्तोर. हे कोण आले तर हे गबाळे.
हो.
<laughs> हो म्हणे तुझे पिले घेतले पिल्याला बघ.
त्याला पाणी काय काढून द्यायचं नाही ना.
निघत नाही ते हाताने प्यायचं काय काय.
ए सोड सोड सोड.
बरं सोड ना, बघ ना कशी दातात नेती. सोड ना, ती दातात नेती गे. इकडे इकडे सोड, दातात नेती ती दातात. धर धर धर, ने जा.
ए चुप.
ने जा त्या लेकरं, ने जा. दात लागून देत नाही.
हो.
ने जा बाई, ने जा, ने जा तो लेकर.
माय बघ कसं मारायली आता तुझ्यामुळं ती, हाय का?
कशी चावायली आहे का बाई, कशी चावायली ग मांजर.
नाही नाही, चावायला नाही नात.
नको घेऊ नको आता.
आता घेऊ नको काय माहिती तशी चावती बघ.
हा चावायली बाई.
बाई मारून टाकती बाई, बघ आता बाई. माय कसं नेलंय गय.
नेलं, दात लागून देत नाही. तिचं लेकरू नेलंय तिनं.
चावायला लागली ना ती बघ तुझ्यामुळे.
ए चावून
आण जा जा आण जा.
चावा ना आता, चावा नाही माय.
चावून कोण
नको पिसळ ना आता ती.
हो, ती पिसळ नको जा नको.
चला आपल्या पाणी न्यायचंय. थांब थांब, ते काय तिथं आहे ताईपाशी ते. ते घे. सगळे माणसं पाणी न्यायला लागले तर तू बस इथंच. आव
मोबाईल ठेवलाय म्हणलं गावात.
आण ना,
मग तेच म्हणते ना, मांजरीच्याच पिल्याला खेळत बसा, सगळे माणसं पाणी न्यायला लागले. हे
लाईटच नाही ना.
लाईट आता 10ला येईल.
हाय का? नको काय सोडायला बेजार व्हायला ते.
ए, जाऊ दे सर, त्याला जाऊ दे, त्या मम्मीकडे सोड.
ए, द्या सोडून, सोडू द्या, सोडू द्या तिला.
जा घेऊन जा.
कसं धरतोय आता ते, कसं धरतोय नाही का, कसं तोंडात धरून न्यायला लागले.
ते पण कसे गप पडते तर.
मग त्यांना माहित आहे ना त्यांच्या जवळ न्यायलात म्हणून. हो, कसं धरतोय, दात लागत नाही ना
दात कसं लागू देईन तसं लेकरू आपलं. अगं माय चावती आता, मारून टाकू ती.
मामा. त्याला त्याला घे, ते घेऊ आपल्या कोप्यावर.
ती मग मारित आहे ते.
एका हुंदडीत पाणी
नाही.
बारका मग दुसरं बारका झालं.
ते आणू ते बारक पिलू आहे आणि ते शेळी आहे का ते मोठं आहे?
मोठं आहे ते, मारित आहे ते.
मग ते बारक पिलू घेऊ आपल्याला बैलगाडीला बांधल्या.
कोणचं पाहिजे?
हा तेवढंच आहे ते, तेवढंच आहे आपल्या हातात बसते.
नाही, मला ते पाहिजे मांजर.
त्या संग तू टक्कर खेळत जा दररोज.
मी आणणार.
हा? हा, पिल्याला पिलू आणायचं आपल्या तसं बरं.
आपल्याला गावाकडे जाताना घेऊ गावाकडे.
नको नको गावकडे तू आता डसन ती डसन आहे माय.
ते कडी लावून घ्या, कडी लावून घ्या.
आता आता ते मला आम्हाला शिळी बांधून घेतात ना कडल्यावर.
शिळी तिथं मध्ये असती काय?
हो.
आणि हे बैल?
बैल बाहेरच असते.
बैल इथंच.
बैलाला कुठं बांधायचं?
अगं कुत्रे येते, कुत्रे फाड येतात म्हणून त्यांना आता इथंच होती.
ते कुत्र्यामुळे बांधतो ते.
पण
इथंच होते
हा.
ते कुत्रे यायला दोन मा लय मोठं मोठं येतात, पिल्याला
दोन चार कुत्रे शेळ्या
कोप्यावर येते
शिळीला फाडायलेत.
बांधतो पाडत.
कोट्यावर येते तर हे तिकडं तिकडं बी येते कोप्यावर बी.
हा. नाही ते मोकारी आहेत पण ते दुसरे ते लगड.
म्हणून संध्याकाळी ते मधात बांधून.
त्याच्यानं आम्ही घरात बांधतो बाई. ए, इकडे ऐकतीस का? ए ये इकडे, ए इकडे, इकडे पण इकडे ऐक ना, माझ्याकडे बघ ना.
हा पिल्याच येड लागले आता.
ते आता इकडे येते सारखी आता.
आणू तुला सकाळून हेच ठेवून जायला येईन.
हो, आजीपाशी आजीला बेजार करायला.
शेळी शेळी बांधतो मधात कवड तिथं लावू.
मला म्हणते बिस्किट बिस्किट आहेत का आजी, मला
घ्यायचं घ्यायचं.
हम्म.
बिस्किट दे ना. मी म्हणलं, म्हातारी खात नाही बाई.
<laughs>
थांब, घ्यायचं, थांब.
एक बार पिली पुन्हा म्हणते अजून द्या ना मला चहा जरासा.
चहा लय पिती या.
हो चहा लई पिते.
तिच्या भावावरच गेली या, तिचा भाव आहे ते पण लय चहा पित या.
आणि पित असेल, पित असेल.
मोठा भाऊ.
हम्म.
मोबाईल बघायचा का ती घागर भरायची का काय करायचं? घ्या इकडे पाईप. घेऊत ना मग. दम जरा. ते पिऊ दे आता, ते पिया दूध पिते पिया.
आला आता टक्कर मारतय तुला ते.
ते पाणी नाही प्यायचे, ते पाणी लय हे जरा. ती पेटी का नाही ते दुसरं तरी टाका. इसळ्याला त्याच्यात टाकलं असतं जमलं असतं हो.
कशात?
शिळीला.
सोडू काय पाईपात थोडं?
नाही नाही, हाय हाय.
असलं तर राहू दे आता.
हाय हाय.
आता प्यायली. <laughs> लय चाराची शिळी.
आमची शेळी होती ती पण लय चावण्याची होती माय.
हो पाणी नादरच पिती पण सकाळी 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 सुटल्या पाणी पिती बाई.
पण खायला लय खात होती. हम्म.
हम्म.
माझ्या आईने दिली होती ना मला शिळी अशीच दान.
हम्म.
मेली पण ती.
हा.
दुसऱ्याच्या सांभाळी घातली म्हणून मेली.
हा.
पहिला असं तिला बोकुड झालेलं होतं
हम्म.
पुन्हा दोन पाठ घातलं दिवशी दुसरं.
आणि दुसऱ्या वेळेस पाटण बोकुड झालतं. ते पाटण बोकुड पण मेलं आणि ती शेळी मेली.
हा. या. ए,
अशीच दिसली असती.
असतात का आपल्या जनावर चांगली?
होय.
आपण जसं सांभाळतो तसं दुसरे सांभाळते तर सांभाळी घातलेली.
ये. नाही नाही ना, नाही ना माय लोकांच्या जीवाला.
अशीच दिसली असती शिळी.
लय भारी हो, अशीच वाचलीच होती म्हणूनच म्हणले कुठे घेतली शिळी तुम्ही.
ये ये. ते.
ये ये ये, चल चल.
जागेवर बसल्या बसल्या बोललं की येतंय.
हम्म.
मग शिकल्यावर.
घरात जाय, घरात घरात. तुही माय गेली घरात, तुही माय गेली तिकडे. जाय, होय होय घरात.
आपलं बकरं एवढं असताना चिखल होता.
हो, एवढं असताना शिकलं.
तिकडे जा, पाईप बंद कर.
हे इकायचं नाही ना बाई. आता का गोबी खात का काय?
विकायचं नाही.
गोबीच खायले ग येड्या. माझी खाली काय गो, काय काय नाही.
देवच आहे का काय?
हो, सोड्याले.
विकायचं नाही.
मसोबा सोडलेलं ना तिकडे, ते आहे मसोबा तिकडं, आता त्या जावायला सोडायचं.